संगमनेरमध्ये जरा खट्ट वाटलं की खळखट्याक होतंय का? गेल्या वर्षभरातील संगमनेर आणि भूतकाळातील संगमनेर जमीन आसमानाचा फरक जाणवतोय. हा बदल का झाला याची कारणं शोधणं महत्वाचं आहे. संगमनेरमध्ये आताच हिंदू मुस्लिम वाद होतोय का? तर नाही. संगमनेरमधील चंद्रशेखर चौक हे गेल्या काही दशकांपासून आपलं हिंदुत्व जपतंय. शंकरलालजी जाजू, राधावल्लभ कासट, विनय गणे, सोमनाथ पराई, भगवान गीते, जगदाळे बंधू, कुंदन परदेशी अशी मोठी हिंदुत्ववादी वाघांची लिस्ट इतिहासात सापडते. पण त्यावेळीही संगमनेर अशांत नव्हतं. संगमनेरमध्ये पूर्वापार काँग्रेसचा पगडा राहिला. गेल्या चार पाच दशकातील गणपती विसर्जन मिरवणुका किंवा थेट शिवजयंतीच्या मिरवणूक पहा, दरवेळी हिंदू शक्तीचे प्रदर्शन झाले, परंतु कधी गालबोट लागलं नाही. मग आताच संगमनेर अशांत का झालंय? धार्मिक वाद टोकाला का जात आहेत? टोकाचं ध्रुवीकरण नेमकं कशासाठी सुरू झालंय? हाच विषय आपण आज समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. महाराष्ट्रातील मालेगाव आणि संगमनेर या दोन शहरात गेल्या कित्येक दशकांपासून हिंदू मुस्लिम या दोन्ही समाजाची लोकसंख्या समसमान राहिली आहे. छोट्या मोठ्या घटकांमधून या दोन्ही समाजात शक्ती प्रदर्शन होत राहिले, परंतु तरीही दोन हजार वीस बावीस पर्यंत संगमनेर हे सुसंस्कृत आणि शांत राहिलं. ज्येष्ठ नेते Balasaheb Thorat यांच्या हातात विधानसभा आणि पालिका अशा दोन्ही सत्ता असल्याने तालुक्याने सहकारात नवा उच्चांक गाठला. संगमनेरातील सहकाराची चर्चा तर थेट राज्य पातळीवर झाली. साखर कारखाना, दूध संघ, व्यापार, उद्योग अशा चौफेर प्रांतात संगमनेरने भरारी मारली. सर्वांना सोबत घेऊन थोरातांनी प्रगतीचे नवे उच्चांक गाठले, हे कुणीही नाकारत नाही. सहकार, शिक्षण, अर्थव्यवस्था या सगळ्याच बाबतीत संगमनेरची चर्चा सुरू राहिली. सहकाराचा नवा आदर्श संगमनेरने घालून दिला. थोरातांनी सुरू केलेल्या शिक्षण क्रांतीमुळे बाहेरील मुले येथे शिकायला आली आणि अर्थचक्राला चालना मिळाली. दरडोई उत्पन्न वाढले. आम्ही जे सांगतोय त्याचा पुरावा कुणीही तपासावा, परंतु कालचक्रानुसार या सगळ्या प्रगतीला दृष्ट लागली. गेल्या दोन वर्षांपासून संगमनेर अशांत झालं. सत्तेच्या लालसेपायी हिंदू मुस्लिम या दोन्ही समाजातील दरी वाढवली गेली. शहरात दडपशाही सुरू झाली. अंमली पदार्थांची तस्करी वाढली. शहराची शांतता व सुव्यवस्था बिघडली, असं खुद्द थोरातांनी कित्येकदा सांगितलं. संगमनेर पालिकेची निवडणूक आता सुरू झाली आहे. रविवारी संगमनेर सेवा समितीच्या उमेदवारांचा प्रचार स्वतः ज्येष्ठ नेते Balasaheb Thorat सुरू केलाय. त्यावेळीही थोरातांनी बदललेल्या संगमनेरबद्दल तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले, संगमनेर शहराच्या विकासात आतापर्यंत आपण मोठमोठ्या योजना राबवल्या. डॉक्टर सुधीर तांबे यांच्या नगराध्यक्ष काळापासूनच सुरू झालेली विकासाची परंपरा दुर्गाताई तांबे यांच्यापर्यंत आपण पाहिली. शांतता, सुव्यवस्था, बंधुता हे शहराची वैशिष्ट्य राहिली. शहरासाठी ऐतिहासिक निळवंडे धरणातून थेट पाईपलाईन योजना आपण सुरू केली. स्वच्छ व मुबलक पाणी मिळाले. सहकारामुळे बाजारपेठ फुलली. शिक्षण संस्थांमुळे बाहेरील विद्यार्थी संगमनेरात येत राहिले. त्यातून अर्थकारणाला गती मिळाली. समृद्ध संगमनेर शहर हे इतरांसाठीही मार्गदर्शक राहिले. संगमनेर बस स्थानक आपण तयार केले. बायपास, पुणे रोड, चौपदरीकरण रस्ता हे सगळे आपल्या कार्यकाळात झाले. त्यामुळे संगमनेरचा विकासाचा प्रवास जास्त वेगाने सुरू झाला. इंजिनिअरिंग कॉलेज ते बस स्थानक हा हॅपी हायवे आपण तयार केला.
पण या कामांची कधीही फ्लेक्सबाजी केली नाही. मागील एक वर्षापासून मात्र संगमनेरमध्ये अशांतता वाढली. बस स्थानक तर फ्लेक्सबाजीने झाकले. शिवाजीनगरकडे जाणाऱ्या रस्त्यांवर तर आपल्या कमानीवर इतरांनी कमानी टाकल्या. या सगळ्या कृतीतून विरोधकांची वृत्ती कळते. आपल्या भाषणात थोरात उद्विग्न दिसले. ज्या संगमनेरची घळी थोरातांनी गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षात अगदी सुव्यवस्थित बसवली होती, ती आता विस्कटायला लागल्याने ते हताश दिसले. थोरातांचं हेच भाषण सध्या संगमनेरमध्ये व्हायरल होतंय. लोक विचार करायला लागलेत, कारण संगमनेरातील ही अशांतता आता लोकांनाही नको नको झाली आहे. संगमनेरमध्ये गेल्या काही काळात वेगवेगळ्या प्रवृत्ती वाढल्यात हे मान्य करावं लागतंय. संगमनेरची शांतता, सुव्यवस्था व बंधुभाव बिघडवण्याचा प्रयत्न केला जात आहे. शहरात दंगली कशा होतील यासाठी काम करणाऱ्या प्रवृत्ती वाढल्यात. अशावेळी शहरातील बंधुभाव व सुसंस्कृतपणा टिकवण्याचे काम थोरात व तांबे यांची यंत्रणा करते असंही त्यांच्याकडून कित्येकदा सांगितलं गेलंय. मित्रांनो, संगमनेर अशांत का होतोय, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.